नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज या व्हिडिओमध्ये प्रवास बघणार आहोत शहादा ते अहमदाबाद आपल्या लाडक्या लालपरीने.
शांत शहादा सकाळच्या कोवळ्या उन्हात खूपच सुंदर दिसत होते आणि शहादा स्थानकातनं आपण सुरू केला एक आंतरराज्यीय निसर्गरम्य प्रवास थेट अहमदाबादच्या दिशेने. वाटेत कुठली कुठली गावं लागणार आहेत, स्थानकं लागणार आहेत, जाणून घेऊयात आपण ड्रायव्हर दादांकडूनच.
शहाद्याहून निघाल्यानंतर पहिला स्टॉप प्रकाश हा गाव आहे. त्यानंतर तळोदा, अक्कलकुवा, खापर, डेडियापाडा. रस्त्याचं काम चालू असल्यामुळे डेडिया डेडियापाडाला गाडी जात नाही, नाहीतर डेडियापाडा होता. राजपिपला, डभोई, बडोदा आणि अहमदाबाद.
महाराष्ट्राचं शेवटचं गाव खापर आपल्या एस टीने क्रॉस केलं. आपण पोचलो हॉटेल नॅशनलला. इथलं जेवण लय भारी. मग आपण निघालो आपल्या पुढच्या प्रवासाला. वाटेत आपल्याला राजपिपला, वडोदरा ही गावं लागली. त्याच्यानंतर मग आपण पोचलो आपलं शेवटचं डेस्टिनेशन, ते म्हणजे अहमदाबाद. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून जरूर कळवा.